सर मैदान क्रमांक एक वर आणि या ठिकाणी चला ग्राउंड नंबर दोन वर लाईनमन अजून गेलेला नाहीये मिळालेल्या माहितीनुसार. चला प्लीज लवकर जा ग्राउंड नंबर दोन वर. पंच आलेले त्या ठिकाणी, स्कोरर आलेला आहे, संघ दोन्ही आलेले आहेत. दरम्यान ग्राउंड नंबर एक कडे मी घेऊन जातो, ज्या ठिकाणी एक जबरदस्त असा चुरशीचा सामना पाहायला मिळणार आपल्याला. रायगड जिल्ह्यातील दोन नामांकित संघ या ठिकाणी एक जबरदस्त अँकल होल्ड केला जातोय, जेरबंद केला जातोय, रायडर बाद होतोय, निराश होतोय. एक छान अशी पकड, तितकं सहकार्यांचं लाभलेलं या ठिकाणी कमिटमेंट. अकरा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पाहूया किती गुणांची कमाई करतोय. मात्र इरादा थोडासा वेगळा आहे, प्लॅनिंग मध्ये त्याने चेंज केलेला आहे. रिक्त हस्ते परततोय, आपल्या सवंगड्यांसोबत जाऊन मिसळतोय. सोळा निमंत्रित संघ अशी खुल्ली भव्य दिव्य स्पर्धा. पुन्हा एकदा बॅक टू बॅक रेडवर पाहतोय आपण. ग्राउंड नंबर एक वर अकरा नंबर जर्सी परिधान केलेला हा उंच धिप्पाड असा खेळाडू. आरोग्याचे नियम पाळून कबड्डी खेळासाठी साजेशी अशी बॉडी त्यांनी बनवलेली आहे. बघा, प्रत्येक वेळेला कबड्डी हा इतर खेळांपेक्षा वेगळा खेळ आहे. तुम्ही जर क्रिकेटचं पाहिलं तर तुमच्याकडे वेळ मिळतोय, कारण पिच मोठी असते, ग्राउंड मोठं असतं. खेळाडू एकदा बाद झाला की दुसरा खेळाडू येईपर्यंत बराचसा वेळ असतो तुमच्याकडे चर्चा करायला, प्लॅनिंग करायला. मात्र कबड्डीमध्ये तुम्हाला फास्टली सगळं करावं लागतं. या ठिकाणी आज पाहतोय आपण, अगदी तुम्हाला मिनिटाला सेकंदाला वेळ डिसिजन घ्यावा लागतो. चला, जर्सी नंबर फिफ्टीन, पंधरा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू रेडवर आणि या ठिकाणी एक जबरदस्त असा अँकल केला जातोय. प्लॅनिंग बाज या ठिकाणी जाळं टाकलं जातंय, पक्षी जाळ्यात अडकतोय, त्या पद्धतीने खेळाडू या ठिकाणी जेरबंद होतोय, रायडर बाद होतोय. एक जबरदस्त अँकल होल्ड, त्याला मिळालेली त्याच्या सहकाऱ्यांची साथ, त्या जोरावर या ठिकाणी रायडर निराश होऊन कोर्टच्या बाहेर जातोय.
सोळाच्या सोळा एक दिग्गज संघ रायगड जिल्ह्यातील नामांकित संघांना या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे, कारण सातिर्जे नगरीमध्ये संपन्न होणारी स्पर्धा. शुभम ठाकूर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ठेवण्यात आलेली भव्य दिव्य खुली स्पर्धा. दरम्यान ग्राउंड नंबर दोन कडे मी वळवतोय आपल्याला, ज्या ठिकाणी पाच नंबर जर्सी परिधान केलेला विकी त्या ठिकाणी रेडवर पाहतोय, एक खोलवर चढाई करतोय. पाच विरुद्ध एक अशी त्याची रेड आहे. पुन्हा एकदा ग्राउंड नंबर एक वर ज्या ठिकाणी सात नंबर जर्सी परिधान केलेला आहे खेळाडू रेडवर. सात विरुद्ध एक अशी रेड ग्राउंड नंबर एक वर बोनस ऑन आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे कबड्डीमध्ये ज्या ठिकाणी ग्राउंड नंबर दोन वर एक स्ट्रॉंगली अशी पकड पाहायला मिळत आहे, त्या ठिकाणी रायडर बाद होतोय. Shree Ram Kamalpada संघाकडून एक जबरदस्त अशी ग्रुप कमिटमेंट ज्याला म्हणतात, एक सांघिक भावना. इंग्रजी नऊ वर्षातील पहिल्याच महिन्यातील अलिबाग रेवस पंचक्रोशीतील ही पहिली भव्य दिव्य अशी ही खुली कबड्डी स्पर्धा या सातिर्जे नगरीमध्ये संपन्न होत आहे, ज्या ठिकाणी श्री स्वयंभू गणेश मित्र मंडळ, जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ सातिर्जे यांच्या वतीने ही आयोजित असणारी शुभम ठाकूर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि फाईव्ह रेडचा थरार पुन्हा एकदा कबड्डी मायबाप रसिकांसाठी पर्वणी. जय हनुमान उचेडे वर्सेस आई पांडबादेवी रायवाडी. टाइमपास फाईव्ह रेडचा थरार या ठिकाणी कबड्डीचा महासंग्राम ग्राउंड नंबर एक वर, ज्या ठिकाणी उचेडे वर्सेस रायवाडी या दोन संघांमध्ये एक जबरदस्त असा सामना झाला. कधी उचेडे वरचढ तर कधी रायवाडी वरचढ. अखेर शेवटच्या क्षणी जेव्हा पंचांनी टाइम संपल्याचे डिक्लेरेशन केलं तेव्हा गुणफलक सगळ्यांना दिसला आणि तो इक्वल पोझिशन मध्ये. अर्थात आता फाईव्ह रेडचा थरार पाहणार आहोत आपण ग्राउंड नंबर एक वर, ज्या ठिकाणी जय हनुमान उचडे वर्सेस आई पांडबादेवी रायवाडी. नक्कीच फाईव्ह रेडचा थरार म्हणजेच कबड्डी मायबाप रसिकांसाठी एक सुवर्ण. दरम्यान ग्राउंड नंबर एक वर चालू सामना संपला होणारा सामना नवयुवक खिडकी वर्सेस मातृछाया कुर्डूस. मित्रांनो प्लीज तयार राहायचं आहे.
लाईन आहे, लाईन.
बाहेर आहे बघ, बाहेर आहे.
चला धेरण संघाचा अमित ठाकूर आपला सामना वीराचा किताब घेऊन जायचा आहे. अमित ठाकूर. मगाचा सामना झाला, त्या सामन्यातील सामना वीराचा मानकरी अमित ठाकूर, आपण येऊन आपला किताब घेऊन जायचा आहे, प्लीज लवकर ये. प्लस वन, चार गुणांची कमाई फाईव्ह रेड मध्ये. एक छोटीशी काडी भल्या मोठ्या जंगलाला आग लावून खाक करू शकते, तशी एक रेड सामना पलटवू शकते. उचेडे फॅन कडून उचेडे फॅन कडून बर्थडे बॉय सोहम गावण याला पाचशे रुपयाचं पारितोषिक आमच्याकडे जमा आहे, घेऊन जायचं आहे.
चला ग्राउंड नंबर एक वर नवयुग खिडकी वर्सेस मातृछाया कुर्डूस. मित्रांनो, आम्ही वारंवार सूचना दिलेली आहे, तुम्ही जर वेळ लावलात त्याचा परिणाम, त्याची शिक्षा सगळ्यांना भोगावी लागेल. दुसऱ्या फेरीमध्ये आम्ही वेळ कमी करू, आम्ही वारंवार सांगतोय, त्यामुळे सामना संपल्यानंतर लगेच या. अं, सोम गावण बघा, सोमचा वाढदिवस आहे आणि तेव्हाच नेमका जबरदस्त खेळ केलाय आणि पाचशे रुपयाचं कॅश प्राईज बक्षीस. सन्माननीय सचिन पाटील झिराड आणि पिंटा नार्वेकर, आपण व्यासपीठावर येऊन बसायचं आहे. अतिशय किताब घेऊन जायचं आहे. रायवाडी संघातील वेदांत. चला ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतला सामना शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान धोरण. शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान धोरण दुसऱ्या फेरीतील सामना म्हणून या ठिकाणी किताब देऊन सन्मानित केलं जात आहे. चला ग्राउंड नंबर एक वर खिडकी आणि कुर्डूस एक संघ दाखल झालेला आहे. चला दुसरा संघ लवकर.
चला मातृछाया कुर्डूस, आपला प्रतिस्पर्धी संघ ग्राउंड नंबर एक वर कधीच दाखल झालेला आहे. मित्रांनो, मी पुन्हा सांगतोय, तुमच्या चुकीमुळे दुसऱ्यांना सुद्धा शिक्षा होणार आहे. हे आम्ही वारंवार सांगतोय, तुम्हालाच होणार नाही, दुसऱ्यांना पण होणार आहे. तेव्हा मातृछाया कुर्डूस मित्रांनो लवकर ग्राउंड नंबर एक वर. या ठिकाणी नवरी खिडकी संघ दाखल झालेला आहे. दरम्यान ग्राउंड नंबर दोन वर बघतोय आपण काहीसा एकतर्फी सामना पाहायला मिळतो आपल्याला, ज्या ठिकाणी चला ग्राउंड नंबर एक वर मातृछाया कुर्डूस मित्रांनो आणि प्रवेशद्वारापाशी प्रेक्षक बाजूला, तिथून खेळाडूंना येऊ द्या मित्रांनो प्लीज. या ठिकाणी आजचा अभीष्ट चिंतन सोहळा ज्यांचा आहे ते शुभम रवींद्र ठाकूर.
लास्ट थ्री मिनिट, सामना संपायच्या वेळी तीन मिनिटं.
दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय की ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे ते आजचे अभिष्ट चिंतन मूर्ती अर्थात शिवम ठाकूर यांचं आगमन झालंय आई वडिलांसमवेत.
दरम्यान ग्राउंड नंबर दोन वर आपल्याला अँकर होल्ड पाहायला मिळतोय. रायडर बाद होतोय. काहीसा एकतर्फी सामना म्हणजे मातीतला थरार. कबड्डी म्हणजे दोन खेळाडूंमधलं, दोन संघांमधलं द्वंद्व युद्ध. कबड्डी म्हणजे एकीचं बळ. कबड्डी म्हणजे अचूक निर्णय क्षमता. कबड्डी म्हणजे सांघिक भावना. कबड्डी म्हणजे चिकाटी. कबड्डी म्हणजे जिद्द. अशा अनेक डेफिनेशन्स कबड्डीच्या करता येतील.
लास्ट टू मिनिट सामना संपा शेवटी दोन मिनिटं. टायमर या पाटणेश्वर.
तुम्ही आम्ही सगळेजण, कारण चार भिंतीमध्ये सुद्धा वाढदिवस साजरा केला जातो, भव्य बंगल्यामध्ये सुद्धा वाढदिवस साजरा केला जातो, पण तिथं असतात नातेवाईक किंवा मोजकेच मित्र. मात्र रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या पब्लिक समोर, कबड्डी मायबाप रसिकांसमोर वाढदिवस साजरा होणं हे नक्कीच भाग्यवान व्यक्ती व्यक्तीच्या नशिबी येतं. आणि अर्थात तो भाग्यवान व्यक्ती अर्थात आजचा बर्थडे बॉय, अर्थात आपणा सर्वांचा लाडका आदरणीय सन्माननीय शुभम रवीना रवींद्र ठाकूर याचा हा वाढदिवस बरोबर रात्री बारा वाजता करण्याचा मानस जय हनुमान क्रीडा मंडळ व ग्रामस्थ मंडळ सातिर्जे आणि समस्त महिला भगिनी यांची इच्छा आहे आणि या इच्छेखातर वाढदिवस या ठिकाणी साजरा होणार आहे. त्यासाठी मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण ग्राउंड नंबर एक वर यायचं आहे. तसेच शुभमचे आई बाबा यांना सुद्धा विनंती करतोय आणि मैदान जेवढे त्या ठिकाणी मान्यवर बसलेले आहेत सगळ्यांना विनंती करतोय, महिला भगिनी समोर बसल्या त्या सुद्धा आल्या तरी आम्हाला चालणार आहे.